नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. केंद्र सरकारने 20 डिसेंबर रोजी निवडणूक नियमात बदल केले आहेत. त्यामुळे आता यापुढे सामान्य लोक निवडणुकीशी संबंधित कागदपत्रे मागू शकणार नाहीत किंवा ते जनतेला उपलब्ध होणार नाहीत असे सांगण्यात आले आहे. निवडणूक आचार नियम 1961च्या पूर्वीच्या नियम 93(2)(अ) मध्ये असे म्हटले होते की निवडणुकीशी संबंधित इतर सर्व कागदपत्रे सार्वजनिक तपासासाठी खुली असतील. मात्र आता सरकारने निवडणूक नियमात केलेल्या बदलांमुळे कायदा मंत्रालयाने सूचित केले आहे की निवडणुकीशी संबंधित सर्व कागदपत्रे लोकांसाठी आता उपलब्ध होणार नाहीत. निवडणूक आचार नियमात दिलेली कागदपत्रेच लोकांसाठी खुली असतील, तर न्यायालयाच्या सूचनेनुसारच सर्व कागदपत्रे उपलब्ध करून दिली जाऊ शकतात. बंदी घातलेल्या वस्तूंमध्ये CCTV footage, webcasting clip आणि निवडणुकीदरम्यान उमेदवारांच्या व्हिडिओ रेकॉर्डिंगचा समावेश आहे. CCTV footage आणि उमेदवारांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग यासारख्या इलेक्ट्रॉनिक कागदपत्रांची सार्वजनिक छाननी रोखण्यासाठी केंद्राने निवडणूक नियमांमध्ये काही बदल केले आहेत. निवडणूक आयोगाच्या शिफारशीच्या आधारे केंद्रीय कायदा मंत्रालयाने निवडणूक आचार नियम 1961च्या नियम 93 मध्ये बदल केले, जेणेकरून कागदपत्रे सामान्य लोकांसमोर उघड करण्यावर आणि सार्वजनिक छाननीवर निर्बंध घालता येतील. या बदलांनंतर आता केवळ निवडणूक संचालन नियम 93(2)(1) मध्ये विहित केलेल्या निवडणुकांशी संबंधित कागदपत्रे सार्वजनिक तपासणीसाठी खुली असतील, ज्यांचा नियमांमध्ये उल्लेख आहे. उमेदवारी अर्ज आणि निवडणूक निकाल यासारखी कागदपत्रे पूर्वीप्रमाणे सर्वसामान्यांसाठी खुली राहतील, परंतु CCTV footage सारख्या इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डचा यात समावेश नाही. निवडणूक आयोगाच्या एका अधिकाऱ्याने सांगितले की या इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डसाठी पूर्वीच्या नियमानुसार विनंती करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डच्या संभाव्य गैरवापराबद्दल चिंता व्यक्त केली. मतदान केंद्रावरील CCTV फुटेजमुळे मतदारांच्या गोपनीयतेशी तडजोड होऊ शकते असा हवाला त्यांनी दिला, किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून खोटी विधाने केली जाऊ शकतात. सामान्य जनतेला किंवा कोणत्याही व्यक्तीला अशा इलेक्ट्रॉनिक नोंदी मिळवायच्या असतील तर त्यांना कोर्टात धाव घ्यावी लागेल. केवळ निर्देशित कागदपत्रेच तपासणीसाठी खुली असल्याचे दुरुस्तीमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला नुकत्याच दिलेल्या आदेशानंतर हे पाऊल उचलण्यात आल्याचे मानले जात आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीदरम्यान निवडणुकीशी संबंधित सर्व कागदपत्रे उपलब्ध करून देण्याच्या सूचना न्यायालयाने दिल्या होत्या. मात्र या नियमात केलेल्या बदलांवरून विरोध सुरू झाला आहे. निवडणूक आयोगाने नियमांमध्ये सुधारणा केल्याबद्दल काँग्रेसने टीका केली आहे. इलेक्ट्रॉनिक कागदपत्रांशी संबंधित नियमांमध्ये सुधारणा करण्याच्या पक्षाच्या हालचालीला कायदेशीर आव्हान दिले जाईल असेही काँग्रेसने म्हटले आहे. काही इलेक्ट्रॉनिक दस्तऐवजांची सार्वजनिक तपासणी रोखण्यासाठी नियमांमध्ये बदल केल्याबद्दल काँग्रेसने निवडणूक आयोगावर निशाणा साधला आहे.
त्यांच्या या निर्णयाला लवकरच कायदेशीर आव्हान दिले जाईल, असेही पक्षाने म्हटले आहे. आयोगाला पारदर्शकतेची इतकी भीती का वाटत आहे, असा सवालही पक्षाचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी विचारला आहे. जयराम रमेश यांनी एका पोस्टमध्ये म्हटले आहे की त्यांच्या मते पारदर्शकता आणि मोकळेपणा हे भ्रष्टाचार आणि अनैतिक प्रथा उघड करण्यासाठी आणि दूर करण्यासाठी सर्वात उपयुक्त आहेत.